नमस्कार मित्रांनो, मी देशटवाड अरविंद. सध्या माझ्या भैयासोबत इथं आमच्या बाजूच्या गावाला आलेला आहे. हे इथं एक शेड आहे आणि हे पूर्ण झाडं वगैरे इथं लावलेलं आहे. या शेडमध्ये काय आहे ते आपण बघू ता, त्याची पूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. या फॉलो करा. बघा, हे शेडचं पूर्ण असा दरवाजा बसवलेला आहे. इथं पूर्ण sunlight पासून बचावण्यासाठी हे मॅट लावलेली आहे पांढरी. हे बघा, शेडमध्ये किती थंड वातावरण आहे. हे kakdi आहे, kakdi. पूर्ण शेडमध्ये बघा kakdi लावलेली आहे. सुरुवातीला अगोदर बेड मारलेला आहे, त्याच्यानंतर काहीतरी बेसल डोस दिसला याच्यावर, बेसल डोस. त्याच्यानंतर ही हो अर्धा एकरचा प्लॉट असेल इथं. या ठिकाणी बघा मल्चिंगवर kakdi लावलेली आहे. आणि दुसरं म्हणजे याचा पाण्यासाठी दोन ठिकाणी सोर्स आहे त्याचे, म्हणजे खाली पण thibak आहे आणि वरी पण स्प्रिंकलर आहे. या दोन्ही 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 पाण्याचा वापर इथे केला जातो. मित्रांनो, ते तुम्हाला वरी दिसत आहेत बघा स्प्रिंकलर सारखे छोटे छोटे, त्याला फॉगर्स म्हणतात. आणि त्याच्यामधून असं स्मॉल क्वांटिटीमध्ये असं स्प्रे करून पाणी फिरवलं जाते, ज्याच्याने की ह्याच्यावर पूर्ण स्प्रे योग्य पद्धतीने होते. म्हणजे आपण खाली मुळांना ज्या पद्धतीने पाणी देतो ते तेवढंच पाणी गरजेचं वरी झाडांवर पडणं सुद्धा आहे गरजेचं. त्यामुळे ते या फॉगर्सचा वापर करतात. आणि खाली मल्चिंगच्या खाली इथं थि हे पण आहे thibak, चांगल्या मायक्रॉनचं thibak आहे. हे बघू शकता तुम्ही, kakdi पूर्ण असं टवटवीत वेल धरलेला आहे. आणि ह्या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की या दोन्ही काकडीच्या बेडमध्ये इथं बघा kothimbir घेतलेली आहे. kothimbir का जास्त प्रमाणात नाही, पण छो थोडी खायापुरती kothimbir इथं टाकलेली आहे. kothimbir पण चांगल्या पद्धतीने आलेली आहे. आणि तुम्हाला आता इथं सगळ्यात जास्त प्रश्न पडत असेल की हे काय आहे. हे असं आहे की kakdi आपला वेलवर्गीय वेलवर्गीय pik असल्यामुळे का ह्या जाळीला असं जर वर जर बांधलं तर हे पूर्ण वेल वरी जाऊन काकडीची ग्रोथ ते सगळी चांगली होते. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण किती वातावरण सुटेबल आहे या शेडचं. या शेडचा वेगवेगळ्या पद्धतीने ह्यांनी वेगवेगळ्या सीझनमध्ये उपयोग करतात. हे shadenet आहे. या shadenet आणि polyhouse यामधील बऱ्याच शेतकऱ्यांना, म्हणजे ज्यांनी प्रत्यक्ष अनुभवलं नाही त्यांना फरक माहीत नसते. हे shadenet म्हणजे काय असते, पूर्ण नेट असते. कोणत्याही वेगळ्या किड्यांपासून, मच्छरांपासून हे सावध राहण्यासाठी हे पण असते. आणि दुसरं एक गोष्ट म्हणजे जेव्हा सूर्यप्रकाश जास्त प्रमाणात असतो उन्हाळ्याच्या दिवसात, तेव्हा आहे ना या वेलांना फळ लागण्यासाठी जेवढं लागते, त्यांच्या गरजेचं जेवढं सूर्यप्रकाश आहे तेवढाच ह्याच्यातून फिल्टर झाल्यासारखं ह्यांना उपयोगी पडतो. म्हणजे जास्त जास्त प्रमाणात तापमान वाढत नाही, या आतील पूर्ण वातावरण थंड, साधारण ॲव्हरेज जेवढं गरजेचं आहे तेवढं राहण्यासाठी पूर्ण हे मदत करते. मित्रांनो, हे जे तुम्ही बघत आहे या shadenet चा असा फायदा फायदा आहे की आपल्याला आता बऱ्याच शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पाणी नसते. ह्याचं सर्वात म-, महत्त्वाचं म्हणजे आपण thibak किंवा हे फोगिंग वगैरे वगैरे केल्यानंतर कमी पाण्यामध्ये इथं जास्त उत्पादन घेऊ शकता. बाष्पीभवन होत नाही जमिनीचं पाण्या जमिनीतल्या पाण्याचं. आणि हे असे आपण मल्चिंग केल्यामुळं सगळ्यात मेन फायदा असा होते की ह्याच्या खालून कोणतंच गवत वरी येत नाही. गवत असलं तरी हे पूर्ण मरून जाते ह्याच्या खाली. हे बघा तुम्ही, काहीच दिसत नाही तुम्हाला. त्याच्यानंतर दुसरा फायदा असा आहे की ह्या मल्चिंगमुळे ह्या ज्या पिकांच्या पांढऱ्या मुळा वाढलेल्या असतात त्या मुळांना कोणत्याही प्रकारचं बुरशी वगैरे काही लागत नाही, कोणतेही कीटक वगैरे त्याला बसत नाही. तर पांढऱ्या मुळांची वाढ जास्त झाल्यामुळे ब-, या पिकांची पण भरपूर वाढ होते. ह्या हे ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे छोटाच वेल आहे पण याला भरपूर प्रमाणात kakdi लागलेली आहे. जे आपण वॉटर सोल्युबल देतो ते ह्या पिकांना जास्त प्रमाणात पोहोचतात ह्या मल्चिंगच्या मार्फत, वेस्ट जात नाही. ह्याचा असा फायदा आहे मल्चिंगचा. ह्या मल्चिंगचा, ह्या थिबकचा आणि या फॉगिंगचा आणि ह्या shadenet चा असा पूर्ण याचा इनडायरेक्टली असा फायदा आहे की कमी पाण्यामध्ये सु-, सु-, जास्त सूर्यप्रकाशापासून बचत, वेगवेगळ्या कीटक, अ, तुडतुडे सगळ्या किड्यांपासून बचत होऊन आपण सेफली एक घरामध्ये, अ, एखादे kothimbir वगैरे छोटे pik जसं ग्रो करतो तसं एका shadenet मध्ये हे तयार केलेलं आहे. आणि या shadenet मुळे काय होते, त्याच्यामध्ये कीटक वगैरे जास्त काही आ-, येत नसल्यामुळे तुमचं फवारणीचे खर्चसुद्धा जास्त प्रमाणात बचत होते. हे पूर्णपणे बघा, वातावरण तुम्हाला जसं अनुकूल ह्या प-, पिकाला लागते ते सर्व वातावरण ह्याच्यामध्ये या shadenet मध्ये तयार होते. जास्त प्रमाणात पाऊस असला तर पावसाचं प्रमाणसुद्धा थोड्या प्रमाणात खाली पडते. जास्त ऊन असलं तर ऊन शक्यतो जेवढं लागेल तेवढं सूर्यप्रकाश या photosynthesisसाठी लागेल तेवढा सूर्यप्रकाश या फळांना पिकांना भेटतो. जास्त हानी कोणतीही होत नाही. पूर्ण नॅचरल डिझास्टरपासून ह्या shadenet मुळे पिकांची बचत होते. धन्यवाद.